नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण अतिशय महत्त्वाचा विषय बघणार आहोत आणि तो म्हणजे घरात कोणत्या दिशेला पाय करून झोपू नये, झोपताना डोके कोणत्या दिशेला असावे, वास्तुशास्त्रानुसार झोपण्यासाठी दिशेचे काय महत्त्व आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, माणसाला झोप अतिशय महत्त्वाची आहे आणि आरोग्य चांगले ठेवायचे असेल तर 6 ते 8 तास झोप ही झाली पाहिजे. झोप झाली नाही तर त्याचा इनडायरेक्टली आरोग्यावर परिणाम होतो हे सांगायची गरज नाही. वास्तुशास्त्राचा विचार केला तर झोपण्यासाठी दिशेचा योग्य वापर महत्त्वाचा असतो. योग्य दिशेला पाय आणि डोके नसेल तर घरात कटकटी भानगडी होतात, सुख शांती हिरावली जाते. त्यामुळे दिशा महत्त्वाची मानली जाते. वैज्ञानिकदृष्ट्या होकायंत्राची निडल दक्षिण उत्तर दिशा स्थिर राहते. चुंबकीय शक्तीचा महत्त्वाचा रोल असतो आणि त्यामुळे माणसावर सुद्धा योग्य दिशेला न झोपल्यास त्याचा परिणाम होत असतो. वास्तुशास्त्रानुसार झोपताना कधीही पाय दक्षिणेला करून झोपू नये. दक्षिण दिशेला डोके असल्यास अतिशय शुभ असते. चांगल्या आरोग्यासाठी आणि मनशांतीसाठी चांगले असते. पूर्वेला असले तरी चालते, परंतु घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये कधीही झोपू नये असे म्हटले जाते. काही लोकांना हा प्रश्न पडतो की आपले घर छोटे आहे किंवा एकच रूम आहे तर काय करावे किंवा खरोखर दिशेचा परिणाम होतो का असे विचारले जाते. परंतु घर छोटे असले तर ॲडजस्टमेंट करून झोपण्याच्या दिशेत आपण योग्य बदल करू शकतो. कारण चुकीच्या दिशेला पाय करून झोपल्यास आरोग्याच्या समस्या निर्माण होतात, घरात अशांती होते, कटकटी वाढतात. म्हणून दिशेला महत्त्व आहे. झोपण्याच्या दिशेबरोबरच घरात सकारात्मक ऊर्जा टिकून ठेवणे अतिशय गरजेचे असते आणि सकारात्मक ऊर्जा टिकून ठेवल्यास घरात सुखशांती लाभते आणि आनंदी वातावरण राहते. त्यासाठी घर स्वच्छ ठेवणे, घरात वादविवाद न करणे महत्त्वाचे असते. तसे तरच आनंदी वातावरण तयार होईल. घरात झोपताना दिशा महत्त्वाची असते, कारण त्यामुळे अनेक आजार उत्पन्न होतात असे म्हटले जाते. झोपण्याची दिशा निवडणे किंवा हा नियम पाळणे यासाठी फार परिश्रम घेण्याची किंवा आर्थिक अडचणींचा संबंध नसतो. कोणत्या दिशेला पाय करून झोपू नये हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.